नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 12 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की 12 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा म्हणजेच यंदाचा 25% अग्रिमचा Pik Vima 12 जिल्ह्यामध्ये सरसकट Pik Vima मंजूर झालेला आहे. कारण की राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे सरसकट Pik Vima हा 12 जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. तर मित्रांनो, हा Pik Vima सरसकटचा जे काही 25% अग्रिम मंजूर केलेला आहे तो येणाऱ्या 15 दिवसामध्ये तात्काळ शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून विमा कंपन्यांना दिलेले आहेत आणि तसे प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा तसे आदेश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता ते 12 जिल्हे कोणते आहेत, 12 जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये 25% सरसकट Pik Vima मंजूर झालेला आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जवळपास 1 तारखेला आणि 2 तारखेला म्हणजे 1 सप्टेंबर 2 सप्टेंबर या 2 दिवसाच्या दरम्यान 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस 12 जिल्ह्यामध्ये पडला. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि या नुकसानीच्या कारणास्तव आता 12 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा सरसकट Pik Vima मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ही स्वतः माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून मीडियाला दिली आहे, मी तुम्हाला जिल्हानिहाय सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच 78 महसूल मंडळामध्ये सरसकट 25% अग्रिमचा Pik Vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस आणि तूर या 3 पिकाचा सरसकट Pik Vima 78 महसूल मंडळातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे आणि हा Pik Vima 15 दिवसामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे जालना आणि मित्रांनो जालना जिल्ह्यातील सर्वच्या सर्व म्हणजेच 42 महसूल मंडळामध्ये सरसकट 25% अग्रिमचा Pik Vima मंजूर करण्यात आलेला आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग आणि उडीद या सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा Pik Vima भेटणार आहे. सोयाबीनसाठी जर आपण बघितलं तर 17,500 रुपयापासून ते 22,500 रुपयापर्यंत Pik Vima भेटणार आहे. याचबरोबर कापूस या पिकासाठी जवळपास 12,500 रुपयापर्यंत Pik Vima हा 25% अग्रिम भेटणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळामध्ये एकूण बीड जिल्ह्यातील 87 महसुली मंडळामध्ये सरसकट Pik Vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल या तिन्ही पिकाचा या वर्षीचा म्हणजेच खरीप हंगाम 2024चा Pik Vima हा 25% अग्रिमचा मंजूर करण्यात आलेला आहे.
याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा 25% अग्रिमचा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि या सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी, नुकसानग्रस्त झालेल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील एकूण जवळपास 50 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा 25% अग्रिमचा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये मित्रांनो आपण जर बघितलं तर परभणी जिल्ह्यामध्ये कालच राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे येऊन गेले, त्यांच्या माध्यमातून नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. त्यामुळे परभणी जिल्हाधिकारी यांना तेथेच त्यांनी तात्काळ आदेश सुद्धा केलेला आहे की परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना लवकर काढून शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा लवकर देण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा हा परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मिळणार आहे. ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद व या किंवा जे काही खरीप ज्वारी आहे या सुद्धा पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे, अशी सुद्धा माहिती राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील एकूण 93 महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विमा हा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. जिल्हाधिकारी नांदेड यांना राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की विमा कंपनीला लवकरात लवकर 25% अग्रिमचे अधिसूचना निर्गमित करा आणि सरसकटचे आदेश द्या. त्यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 93 महसूल मंडळामध्ये म्हणजे सर्वच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील जेवढे काही महसूल मंडळ आहेत 93 आहेत आणि त्यामुळे सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये हा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. ज्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद सर्वच्या सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा जवळपास 22,000 रुपये 22,500 रुपयापर्यंत भेटण्याची शक्यता जास्त आहे आणि 15 दिवसामध्ये जमा होणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला, 150 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस काही महसूल मंडळामध्ये झाला आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 30 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आणि हिंगोली जिल्ह्याची पाहणी केलेली आहे. राज्याचे कृषी मंत्री सुद्धा आलेले होते. याचबरोबर राज्याचे जे काही विविध मंत्री होते ते सुद्धा हिंगोली जिल्ह्यामध्ये आलेले होते. त्यामुळे मित्रांनो आता जी हिंगोली जिल्ह्यामध्ये पाहणी केली त्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट महसूल मंडळामध्ये म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळामध्ये सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील जर आपण जर बघितलं तर कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व पिकाचा हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो पीक विमा येणाऱ्या 15 दिवसामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातील एकूण जवळपास 48 महसूल मंडळामध्ये एकूण सर्वच्या सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही जिल्हाधिकारी आहेत तिथले त्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेशित केलेला आहे आणि विमा कंपनीला सुद्धा 25% अग्रिमच्या अधिसूचना निर्गमित करून त्याला विमा कंपनीला सुद्धा आदेशित केलेला आहे की येणाऱ्या 15 दिवसामध्ये सरसकट पीक विमा हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करावा. याच्यामध्ये मित्रांनो आपण जर बघितलं तर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्वच्या सर्व पिकासाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याचबरोबर आता हे झाले मराठवाड्यातील जवळपास 8 जिल्हे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि धाराशिव हे मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याच्याच बरोबर आता मित्रांनो पूर्व विदर्भातील 3 जिल्हे, आता ती 3 जिल्ह्याची माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध नाही, परंतु लगेच काही तात्काळ काही तासानंतर ती सुद्धा माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. परंतु मराठवाड्यासह पूर्व विदर्भातील 3 जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमची सरसकटची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूण जवळपास आपण जर विचार केला तर एकूण राज्यातील 12 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा सरसकट पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे महत्त्वाचे निर्देश राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. याचबरोबर धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून असं ही माहिती देत असताना शासनाची सुद्धा नुकसान भरपाई भेटेल. NDRF SDRFच्या नुकसानीनुसार ती काय नुकसान भरपाई शेतकऱ्यांना भेटेल. शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे होणार नाहीत, पंचनामे काय होणार नाहीत, परंतु सरसकट ही अनुदान मिळणार आहे. पंचनामे न करता, पंचनाम्यासाठी वेळ न लावता सरसकट ही नुकसान भरपाई सुद्धा शासनाची शेतकऱ्यांना भेटणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, धाराशिव आणि पूर्व विदर्भातले 3 ते 4 जिल्हे याच्यामध्ये सुद्धा शेती पिकाचे फक्त शेती पिकाचे नुकसान भरपाईचे पंचनामे होणार नाहीत, परंतु ज्यांची पाईपलाईन वाहून गेलेली आहेत, ज्यांचे गुरं याचबरोबर जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे इतर नुकसान झाले त्याची फक्त पंचनामे होणार, इतर शेती पिकांचे पंचनामे होणार नाही. सरसकट ही सुद्धा मदत शासनाच्या माध्यमातून NDRF आणि SDRFच्या निकषानुसार भेटणार आहे, अशी माहिती कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.